आमच्या सगळं फॅमिली थोडी पॉलिटिक्समध्ये, आमची फॅमिली प्रायव्हेट आहे. आमच्या फॅमिलीचा काय संबंध? सगळे प्रोफेशनल आपापल्या पद्धतीने काम करतात. आमच्या फॅमिलीला कशाला आणताय तुम्ही राजकारणामध्ये? राजकारणात जे आहेत त्यांच्याबद्दल जरूर प्रश्न होईल, पण आमची वैयक्तिक जी फॅमिली आहे त्यांना कशाला आपण ह्याच्यात आणायचं?
नाही, दादा असं म्हटले.
तेच म्हणतात, दादाच म्हणतात आहे की.
दादा म्हणाले, दादा असं
आता दादा काय म्हणाले आता तुम्ही दादाला प्रश्न विचारा ना, माझं कसं करणार?
नाही नाही नाही, स्टेटमेंट असं होतं दादांचं, बारामतीत होतं की पवार म्हणजे पवार कुटुंबीय, अनेक कुटुंबातले सदस्य माझी फॅमिली सोडले तर सर्वजण विरोधात जातील, पण तुम्ही जाऊ नका, असं एक भावनिक साथ ज्याला म्हणतात. पण पवारांनी
आता माझी फॅमिली म्हणजे कोण? माझ्यासाठी तुम्ही पण माझी फॅमिलीच आहात. हा पण माझी फॅमिली आहे, हा पण माझी फॅमिली आहे, सदानंद सुळे पण माझी फॅमिली आहे, रजनी इंदुलकर पण माझी फॅमिली आहे, नीता पाटील, श्रीनिवास पवार सगळे माझी फॅमिलीच आहे ना. हे पण फॅमिली नाहीत का? ही काय माझी फॅमिली नाही? ऐसा नहीं होता यार, रिश्ते दिल से भी बनते.